तास क्रमांक सात वरती सुटला.
सन्मान करा.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पासष्ट सुटला. आणि टाटा गाडीची एक चावी हरवलेली, जर कोणाला सापडली असेल त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती आणून द्या. सुंदर अशी लढत चालू आहे गाडी क्रमांक पासष्ट मध्ये. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत.
गाडी क्रमांक पासष्टचा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी वाघेश्वर प्रसन्न पैलवान बापूराव लोखंडे उपाध्यक्ष फलटण तालुका यांचा सावकर आणि पैलवान संदीप लोखंडे यांचा डमरू. सुंदर असा सात सेमीला पात्र.
गडी क्रमांक सहासष्ट लावून घ्या. एक होती ज्योतिर्मय सोन्या शंकर ग्रुप मोपरे संस्कार नितीन पुजारी शंकर ग्रुप मोपरे यांचा शंकर आणि चंद्रसेन जनाई प्रसन्न चित्र्या ग्रुप वसंतगड यांचा चित्र्या. दोन होते अक्षय मोरे खेड यांचा मंगल्या आणि समीर मुलानी भोसले यांचा मिठ्ठू. तीन होते पहलवान वैभव शिंदे गादेवाडी यांचा पावर आणि पहलवान अक्षय जाधव यांचा गुरु. चार होते सागर राणे पाळी यांचा सोन्या.